हे एव्हरीवन, प्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कुकरमध्ये एकदम झटपट अशी पावभाजी. चला तर मग रेसिपी पाहूयात. सगळ्यात अगोदर आपल्याला इथं कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये आपण एकदम झटपट अशी पावभाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आपल्याला सगळ्यात अगोदर मटर घालून घ्यायचे आहेत. मी इथे एक छोटा वाटी मटर घेतलेले आहेत स्वच्छ धुवून. त्यानंतर 2 मध्यम आकाराच्या आपल्याला ढबू मिरच्या घ्यायच्या आहेत. तुम्ही कशा प्रकारे हे कट करू शकता, कारण का तर आपण हे शिजत घालणार आहोत, त्यामुळे तुम्ही मोठं बारीक असंही कट करू शकता. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे एक मोठ्या आकाराचा गाजर. त्यानंतर एक छोटा वाटी फ्लॉवर घ्यायचा आहे आपल्याला स्वच्छ धुवून. आपण जेवढ्याही भाज्या यूज करणार आहोत त्या सगळ्या आपल्याला स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट यामध्ये जाईल. अशा प्रकारे मी कट करून घेतलेले बटाटे घातलेत. मी इथं 4 बटाटे घेतलेले आहेत मोठ्या आकाराचे. वरची साल काढून घ्यायची आहे बटाट्याची. वरची साल काढल्यामुळे लवकर बटाटे शिजले जातात आणि मॅश करतानाही काही प्रॉब्लेम येत नाही आणि अशा प्रकारे कट केल्यामुळेही लवकर बटाटे मॅश होतात. त्यामुळे वरची साल काढायची आहे आणि बटाटे एकदम छोट्या आकारात कट करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित पाण्यामध्ये सगळ्या भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. त्यानंतर छोटा अर्धा चमचा हळद घालायची आहे. यामुळे भाजीला छान असा कलर येतो, त्यामुळे हळद ही स्किप करायची नाहीये. हळद आणि मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून भाज्या अशा छान शिजल्या पाहिजेत, पूर्ण भाज्या गळाल्या पाहिजेत. अशा प्रकारे आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता 3 शिट्ट्या करून झाल्यानंतर भाज्या अशा व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत. आता आपण सर्व भाज्यांना छान असं मॅश करून घेऊयात. भाज्या मॅश करून घेताना एक्स्ट्राचं पाणी जे असतं ना ते काढून घ्यायचं आहे आणि आपण ते नंतर पावभाजीमध्ये टाकणार आहोत, यूज करणार आहोत. त्यामुळे आपण हे फेकून द्यायचं नाहीये, साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि भाज्या ज्या उरलेल्या आहेत त्या छान अशा मॅश करून घ्यायच्या आहेत. पाण्यामुळे भाज्यांना मॅश करता येत नाही, त्यामुळे पाणी साईडला काढून ठेवायचं आहे आणि परत गरज पडल्यास पाणी तेच आपल्याला वापरायचं आहे भाजीमध्ये. तुम्ही बघू शकता छान अशा भाज्या मॅश करून झालेल्या आहेत. आता आपण कढई घेणार आहोत. कढईमध्ये आपल्याला टाकायचं आहे 3 ते 4 चमचे तेल टाकायचे. त्यानंतर बटर टाकायचं आहे. पूर्णपणे बटरचा यूज करायचा नाहीये, यामुळे बटर जळलं जातं आणि भाजीची चव छान लागत नाही. त्यामुळे पहिल्यांदा तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बटर टाकून घ्यायचं आहे. बटर छान गरम झाल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत एक छोटा चमचा जिरे. जिरे छान तडतडल्यानंतर यामध्ये मी 2 वाटी कांदा घालणार आहे. कांद्याचा वापर जरा जास्त करायचा आहे. मी इथं मोठ्या आकाराचे 4 कांदे घेतलेले आहेत एकदम बारीक कट करून आणि छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा.
तुम्ही बघू शकता कांदा छान असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत टोमॅटो प्युरी. टोमॅटो प्युरी मी इथं 2 मध्यम आकाराच्या टोमॅटोची करून घेतलेली आहे. टोमॅटोची प्युरीज यूज करायची आहे, जेणेकरून आपल्याला टोमॅटो मॅश करायला जास्त मेहनत करावी लागणार नाही, त्यामुळे टोमॅटोची प्युरी यूज करायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये 2 मोठ्या चमचे अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहोत. आता आपल्याला टोमॅटोला सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत टोमॅटोचा स्मेल जात नाही तोपर्यंत छान असं कांद्यामध्ये आपल्याला टोमॅटो परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटो प्युरीचा कलरही चेंज झालेला आहे आणि अगदी थोडीशी कमी सुद्धा झालेली आहे. आता आपण यामध्ये काही मसाले घालून घेऊयात. मसाल्यांमध्ये मी इथं लाल मिरची पावडर यूज केलेली आहे, यामुळे कलर छान येतो. त्यानंतर पावभाजी मसाला यूज केलेला आहे. लाल मिरची पावडर तुम्ही कितपत तिखट खाता त्या प्रमाणामध्ये यूज करू शकता. त्यानंतर पावभाजी मसाला मोठा 1 चमचा यूज करायचा आहे आणि मी एवढेच मसाले यामध्ये टाकणार आहे. जास्त काही मसाले वापरलेले नाहीयेत, फक्त पावभाजी मसाला आणि लाल मिरची पावडर वापरलेली आहे. या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. पहिलाही आपण भाज्या शिजवून घेताना मीठ यूज केलेलं आहे, त्यामुळे जरा असं बघून टाकायचं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ वापरू शकता. मिठाला सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ज्या भाज्या शिजवून घेऊन मॅश करून घेतलेल्या आहेत त्या सुद्धा आपण टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशा भाज्या मसाल्यांमध्ये मिक्स झालेल्या आहेत. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊयात. पावभाजीची भाजी ही जास्त घट्टही नसते आणि जास्त पातळही नसते, मध्यम असते, त्यामुळे आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. जे आपण पाणी साईडला काढून ठेवलं होतं भाज्यांमधून तेच यामध्ये आपल्याला यूज करायचं आहे. जर ते पाणी थंड झालं असेल तर थोडंसं गरम करून घेऊन यूज करायचं आहे, त्यामुळे छान असा कलर येतो गरम पाण्यामुळे. छान असं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता उकळी काढून घ्यायची आहे. जर पाण्याची गरज वाटली तर आणखीन पाणी टाकायचं आहे. जसं जसं उकळेल तसं तसं हे भाजी घट्ट होत जाते, त्यामुळे पाण्याचा यूज करत राहायचा आहे आणि गरम पाणीच यूज करायचं आहे. एक उकळी काढल्यानंतर यामध्ये आपण वरून टाकणार आहोत थोडीशी कसुरी मेथी आणि कसुरी मेथी टाकल्यानंतर ही आणखीन एक उकळी काढून घ्यायची आहे. छान अशी भाजी शिजवून घ्यायची आहे कसुरी मेथी टाकल्यानंतरही. मस्त अशी पावभाजीची भाजी तयार होत आहे. तोपर्यंत आपण पाव भाजून घेऊयात. त्यासाठी मी इथं पॅन घेतलेला आहे. पॅनवरती आपल्याला बटर छान असं सगळीकडून लावून घ्यायचं आहे आणि पाव मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. पाव भाजून घेताना थोडीशी भाजी टाकायची आहे आणि मिरची पावडर टाकायची आहे. यामुळे आणखीन पावाची टेस्ट वाढते आणि चवीला छान झणझणीत असं लागतं. त्यामुळे मिरची पावडर आणि थोडीशी भाजी यूज करायची आहे. तुम्ही बघू शकता झणझणीत असे पाव आपले भाजून तयार आहेत. पावभाजीची भाजी तयार झाल्यानंतर वरून थोडंसं बटर टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण सर्व्ह करायला घेऊयात.
तुम्ही बघू शकता, झणझणीत अशी आपली पावभाजी तयार आहे. सोबतला कांदा आणि लिंबू तर घ्यायचंच आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, त्यामुळे आपली पावभाजी आणखीनच छान दिसेल. आणि वरून थोडंसं बटर, थोडंसं काय जरा जास्तच टाका, यामुळे आणखीन छान चव येते. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि घरी एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.